जय हो, राम राम. शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, खास करून केंद्र सरकारने भरपूर पिकामध्ये एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत आधारभूत किमतीमध्ये वाढ केलेली आहे. कोणकोणत्या पिकामध्ये किती भाव वाढले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर विनंती करतो, अशा शेतीविषयकच्या प्रत्येक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला नक्की लाईक करा. सुरुवात करतोय मित्रांनो. धान सामान्य ग्रेड एकोणसत्तर रुपयांनी वाढ, धान ए ग्रेड एकोणसत्तर रुपयांनी वाढ, ज्वारी हायब्रिड तीनशे अठ्ठावीस रुपयांनी वाढ, त्याच्यानंतर ज्वारी मालदांडी तीनशे अठ्ठावीस रुपयांनी वाढ, बाजरी दीडशे रुपयांनी वाढ, नाचणी पाचशे शहाण्णव रुपयांनी वाढ, मका एकशे पंच्याहत्तर रुपयांनी वाढ, तूर साडेचारशे रुपयांनी वाढ, मूग शहाऐंशी रुपयांनी वाढ, उडीद चारशे रुपयांनी वाढ, भुईमूग चारशे ऐंशी रुपयांनी वाढ, सूर्यफूल चारशे एक्केचाळीस रुपयांनी वाढ, सोयाबीन चारशे छत्तीस रुपयांनी वाढ, कापूस मध्यम धागा स पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ आणि कापूस लांब धागा पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ.